छत्रपती शिवाजी महाराज शासकीय रुग्णालयात दररोज दूरवरून रुग्ण उपचारासाठी येत असतात, पण त्यांची योग्य सोय होत नाही अशी तक्रार अनेक रुग्णांकडून होत होती. यासाठी खासदार प्रणिती शिंदे यांनी शनिवारी अचानक शासकीय रुग्णालयाला भेट दिली. यावेळी रुग्णाचे नातेवाईकच स्ट्रेचरवरून रुग्णांना ओढत नेत असल्याचे पाहायला मिळाले. हे चित्र पाहून संतापून खासदार शिंदे यांनी तेथील अधिकाऱ्यांना याचा जाब विचारला. यामुळे प्रशासनाची भंबेरी उडाली. रुग्णालयातील रुग्णसेवेतील कमतरता आणि प्रशासकीय ढिसाळपणा पाहून खासदार शिंदे यांनी तीव्र संताप व्यक्त केला. त्यांनी रुग्णालय प्रशासनाला तातडीने सुधारणा करण्याचे निर्देश दिले. यावेळी रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांनी रुग्णालयातील अनेक गैरसोयींचा पाढा वाचला. रुग्णांना तपासणीसाठी स्वतःच्या नातेवाईकांना स्ट्रेचरवर घेऊन जावे लागते, कारण वॉर्ड बॉय उपलब्ध नसतात. केस पेपर काढण्यासाठी दोन तीन तास रांगेत उभे राहावे लागते, तर बाहेर गावाहून येणाऱ्या रुग्णांना उपचार न मिळता दोन तीन दिवसांनी परत येण्यास सांगितले जाते. यामुळे रुग्णांची मोठ्या प्रमाणात गैरसोय होत असल्याचे खासदार शिंदे यांच्या निदर्शनास आले. सिव्हिल रुग्णालयाला आठ मार्च दोन हजार पंचवीस रोजी कोट्यवधी रुपयांची अत्याधुनिक सिटी स्कॅन मशीन उपलब्ध झाली. मात्र या सुविधेचा पूर्ण क्षमतेने उपयोग होत नसल्याचे खासदार प्रणिती शिंदे यांच्या लक्षात आले.